अलख निरंजन. दत्त कावड पायी परिक्रमा यात्रेचा आजचा आपला त्रेपन्नावा दिवस आणि साधारणतः आता दहा वाजण्याची वेळ झालेली आहे. किती, अकरा वाजले का? किती वाजले बघा बरं. दहा ते अकराची वेळ झालेली आहे आणि आता आपण अकरा वाजून एक मिनिटं अकरा वाजून एक मिनिटं झालेला आहे आणि आता आपण जुनागड जिल्ह्यामध्ये प्रवेश करत आहोत आणि हा आनंद, हा अलौकिक आनंद आहे. या आनंदासारखा आनंद पुन्हा या जगामध्ये आपल्याला मिळणार नाही. जय गिरनारी, अलख निरंजन, भगवान दत्तात्रेय महाराज की जय. आता आपण जुनागड जिल्ह्यामध्ये प्रवेश केला आणि ही परिक्रमा आपली अगदी काही अंतरावरती राहिली आहे. याचं वर्णनच आपल्याला करता येत नाही. जय गिरनारी, जय गिरनारी. अलख अलख निरंजन. दत्त कावड परिक्रमा यात्रेचा आजचा आपला त्रेपन्नावा दिवस वीस बारा दोन हजार तेवीस आणि आता आपल्याला गिरनार पर्वतमाला यांचं दर्शन झालेलं आहे. अलख निरंजन, जय गिरनारी, जय गिरनारी.
जय गिरनारी,
आजचा आपला त्रेपन्नावा दिवस. आता आपण गिरनारच्या अगदी सानिध्यात आहोत. आपण ह्या हवेने खाली उतरलो. एका भाविकांनी आपली इथे मुक्कामाची व्यवस्था केलेली आहे. तर आता आपण <laughs> त्यांच्याकडे चाललो आहे. शेताचा रस्ता आहे, फार सुंदर आणि अद्भुत ही परिक्रमा आपली आज वीस बारा दोन हजार तेवीस दत्त सप्ताह सगळीकडे बसला आणि आज आपल्याला दत्त महाराजांच्या गुरुशिखराचं दर्शनही झालं. फार आनंद, कधी विचारही केला नव्हता असा अद्भुत अशी अद्भुत ही परिक्रमा आपल्याला घडत आहे. <laughs> फार सुंदर निसर्गरम्य वातावरणामध्ये आज आपला मुक्काम शेतामध्ये आहे. अलख निरंजन, जय गिरनारी. फार सुंदर अद्भुत. आता आपण सीताफळाच्या बागेतून जात आहे. फार अद्भुत. <laughs> महाराज जय गिरनारी.
जय गिरनारी.
अलख निरंजन. दत्त कावड परिक्रमा यात्रेचा आजचा आपला त्रेपन्नावा दिवस फार सुंदर आनंदात आणि भव्य दिव्य हा गेलेला आहे, म्हणजे चालत आहे. आणि सायंकाळची वेळ झाली, म्हणजे आज दुपारीच आपल्याला राहण्याचं आमंत्रण दिलं आणि एका शेतामध्ये फार सुंदर आपलं राहण्याचं मुक्कामाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपली कावडची व्यवस्था अगदी छान लागली. इथे कावडची व्यवस्था लागलेली आहे. सुंदर अशी आपली कावड या ठिकाणी बांधून ठेवण्यात आली. फार सुंदर अद्भुत हा परिसर आहे आणि एक फार सुंदर हा इथे सारथी सारथी कुटिया सारथी कुटिया म्हणून याला नाव दिलेलं आहे. फार सुंदर आहे, अद्भुत आहे. आणि यांनीच दुपारचं जेवणाची व्यवस्था आपली केली होती. आपण रस्त्याने चाल. हा, आपका नाम बताइए.
अरे <laughs> संदीप ठुमर.
<laughs> संदीप ठुमर.
हाँ, वडाल गांव है, जूनागढ़ तालुका और जूनागढ़ डिस्ट्रिक्ट का गांव है.
ये कौन सा गांव है? अच्छा, मतलब अभी हम जूनागढ़ में ही है.
यस.
और ये सामने जो दिख रहा है, हाँ, तो ये है गिरनार पर्वत. हा, गिरनार पर्वत. आता आपण जो समोर बघत आहात तो आहे गिरनार पर्वत. आणि इथे बसल्या बसल्या आपल्याला हे गिरनारचं दर्शन होतं. हा समोर अंबामाताचा टोक आहे, त्याच्या बाजूला गोरक्षनाथ टोक आहे आणि तिसरा आणि चौथा जो दिसतोय तर तो आहे गुरुशिखर. आणि इथे आज आपल्याला दर्शन झालं. फार सुंदर अद्भुत ही परिक्रमा आपली झालेली आहे. या ठिकाणी याग आहे, धुना चालू आहे. फार सुंदर अद्भुत हा फार्म हाऊस आहे. क्षेतामध्ये आपली आज व्यवस्था झाली आणि इथे बसल्या बसल्या आपल्याला इथे चोपाळ्यावरती बसल्या बसल्या गिरनार गुरु दत्तात्रेयांचं दर्शन होत आहे. फार अद्भुत आनंद आपल्याला येत आहे. अलख निरंजन, जय गिरनारी. दत्त महाराज कधी काय करून घेतील हे सांगता येत नाही. दत्त महाराजांची लीला अगाध आहे. मजासारख्या पामराकडून दत्त महाराजांनी ही परिक्रमा पूर्ण करून घेतली. दत्त महाराजांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. आणि दत्त महाराज अशीच सेवा अनंत युगापर्यंत करून घेत राहो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. अलख निरंजन, जय गिरनारी. परत एकदा आपल्याला गिरनारचं दर्शन करवतो. जय गिरनारी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. अलख निरंजन, जय गिरनारी.